काय जरा सुद्धा चालत जाऊ नाही. सांगत होते तुला आणि चार पोरी बघू आ. आ? ऐकला नाहीस, लग्नाची गडबड तुलाच. घ्या खावा त्या तिच्या हातचं, हाताला चवनाच होता.
नाही आय, तू म्हणतेस ते बरोबर आहे. थांब, तिला बघतोच आता मी. अगे.
काय?
अगे, तुझ्या काय हाताला चव आहे का नाही? आणि हं, तुझ्या हाताला चव आहे म्हणून मी तुझ्या संग लगीन केलत. आणि हे काय प्यायला द्यायलायस आम्हाला? चहा द्यायलायस का फळाक पाणी?
ओ, लय मोठा मोठा बोलू नका सा. चहा कसा झालाय ना ते विचारा आईसनी.
सुनबाई, एक नंबर चहा झालता.
गुमान ह्याचा ढोसा आणि निघा.